नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये कालभैरव देवतेबद्दल माहिती पाहणार आहोत. ते हिंदूंचे एक कुलदैवतच आहेत. कालभैरव हे एक तांत्रिक देवता आहेत. हा शंकराचा अवतार असून कालभैरव, कालभैरी, भैरोबा ही त्यांची अन्य नावे आहेत. महाराष्ट्रात कालभैरव व भवानी ही अनेक कुटुंबांची कुलदेवताही आहे. कालभैरव, जोगेश्वरी, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी देवते कुलस्वामी व कुलस्वामिनीच्या स्वरूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळे सर्वच शक्तिपीठाच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे म्हणतात. बहुतांश ठिकाणी बाबा काळभैरव यांची पूजा केली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्यांची उपासना केली जाते. तर महाराष्ट्रात खंडोबा या नावाने भैरवाची पूजा केली जाते. तर दक्षिण भारतात भैरव यांना शास्त्र असे नाव दिले गेले आहे. परंतु सर्वत्रच एक गोष्ट ही समान आहे की त्यांना केवळ काळाचे स्वामी आणि कडक उपासनेचे देव म्हणून ओळखले जाते. असे हे काळभैरव कोण होते ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान शिवाकडे भूत, प्रेत, पिशाच, पुतना, कोत्रा आणि रेवती इत्यादी सर्व गण आहेत. आपत्ती, रोग आणि मृत्यूचे सर्व दूत आणि देवता हे त्यांचे सैनिक आहे आणि बाबा काळभैरव या सर्व गणांचे प्रमुख आहेत. असे म्हणतात की विश्वनाथ काशीचे राजा आणि कालभैरव हे या नगराचा कोतवाल आहेत असे समजले जाते. आपण बघूया कालभैरवाची कहाणी. एकेकाळी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांमध्ये एकदा श्रेष्ठतेबद्दल वाद निर्माण झाल्याचा उल्लेख शिवपुराणात आहे. तेव्हा ब्रह्मदेवाने शिव यांचा अपमान केला होता. यामुळे रागाने शिवाने रुद्र रूप धारण केले आणि कालभैरव त्यांच्या याच रूपात जन्माला आले. कालभैरवाने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. यामुळे भैरव यांच्यावर ब्रह्महत्येचा आरोप झाला.
ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी शिवाने काळभैरव यांना प्रायश्चित्त करण्यास सांगितले. काळभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक भ्रमण केले, पण काशी गाठल्यानंतर त्यांना ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. तेव्हापासून काशीमध्ये काळभैरवाची स्थापना केली झाली आणि त्या शहराला कोतवाल म्हटले जाऊ लागले. काळभैरव ही देवता पापींना शिक्षा करते. भैरव या शब्दाचा अर्थ होतो भयानक. भैरव म्हणजे भयापासून रक्षा करणारा. त्यांना शिवाचे रूप मानले जाते. भैरवाला दंडपाणी असे म्हणतात. दंडपाणी अर्थात जे पापींना शिक्षा करतात. म्हणूनच त्यांचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे. त्यांना स्वासबा असेही म्हणतात. स्वासबा म्हणजे ज्याचे वाहन कुत्रा आहे ते. तंत्रसारामध्ये भैरवाची आठ नावे नमूद केलेली आहेत. भैरव, असितांग, रुरु, चंद, क्रोध, उन्मत्त, कपाली, संहार. सनातन धर्माच्या तीन त्रि त्रिमूर्तीप्रमाणे भैरव, काळभैरव आणि बटुक भैरव अशी ही तीन लोकप्रिय नावे आहेत. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरी त्यांची पूजा करणे भक्तांसाठी नेहमी मुक्तिदायक आणि सुखद असते. काळभैरवाची पूजा केल्यास या समस्या दूर होतात. काळभैरवाची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे देखील दूर होतात. सर्वात मोठे शत्रू शांत होतात. काळभैरवाची उपासना करण्याचा मंत्र म्हणजे ओम काल कालभैरवाय नमः. जर तुम्ही कर्जात डुबेल असाल आणि तुम्हाला त्यातून मुक्ती मिळवायची असेल तर दर बुधवारी गरिबांना काळ्या रंगाची मिठाई खाऊ घाला. काही लोक अनावश्यकपणे तुमचा हेवा करत असतील, जर हा मानसिक त्रास संपत नसेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर पुरोहितजीकडून भैरवाच्या पायाजवळ ठेवलेला एक नारळ आणा आणि तो नारळ झोपताना डोक्याजवळ ठेवा. यामुळे मानसिक शांती मिळते. जर अचानक संकट सुरू झाले असेल तर प्रत्येक जण सोडून जात असेल तर शनिवारी ओम भैरवाय नमः या या मंत्राचा जप करावा. भैरवजींच्या चरणी नारळ अर्पण केल्याने हळूहळू संकटे दूर होतात. असा होता आपला आजचा कालभैरवाच्या माहितीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आणखीन असेच चांगले नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याकरिता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.